आलात भाई, एकाच गाडीत आलात तुम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही
शरद पवार, तुम्ही पवार एकत्र,
अरे बाबा, आम्ही एकाच गाडीमध्ये एकच टीम आहे आमची. आमचं मागे पण इंजिन एकच होतं, आता पण इंजिन एकच आहे, टीम तीच आहे.
पण पवार साहेब आणि तुम्ही एकत्र आल्यामुळे संजय राऊतांनी आगपाखड केली आहे.
आमदारांच्या निधीची अडचण येते का? Sir sir
त्यांनी म्हटलंय की शरद पवार आमच्या सोबत यापुढे असले तर ठीक आणि नसले तर तरी सुद्धा ठीक.
अरे बाबा, हा कार्यक्रम सहकार विभागाचा होता. 150 वर्ष झाली सहकार विभागाला, त्याचं शतकोत्तर उत्सव होता, सुवर्ण महोत्सव होता आणि याचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब सहकार क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे कृषी मंत्री होते, त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांनाही निमंत्रण होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री मी आणि अजितदादा आम्ही होतो. त्यामध्ये इथे काय politics आणण्याचं काय कारण आहे? या सहकार क्षेत्रामध्ये आम्ही तर ठरवलंय की या आपल्या सहकार विभागाच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून, गट शेती करून या ठिकाणी आर्थिक खऱ्या अर्थाने ग्रामीण विभागाला आर्थिक सक्षम करणं यासाठी सहकार क्षेत्र उपयुक्त आहे. त्यामुळे मला वाटतं यामध्ये असं कुठलंही राजकीय भाष्य करणं योग्य नाही. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील शरद पवार साहेब जनतेच्या हिताची कामं सांगत होते. आजही मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, त्यांनी जे काय त्यांच्या लक्षात येत आहे, कधी काय ज्या काय अडचणी असतात त्याच्याबद्दल ते बोलत असतात. आणि त्यामुळे त्यांनी एका व्यासपीठावर आम्ही यावं यासाठी कुणाची पोटदुखी होता कामा नये. आता पोटदुखीला औषधच नाही तर त्याला काय करणार?
पण पवार साहेबांनीच काही दिवसांपूर्वी
sir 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 नगरविकासच्या निधी वाटपाला अडचण होते का आमदारांना निवडणुकांच्या आधी?
जिसको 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 पेट दर्द हो रहा है उसके लिए बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना खोला है हमने.
वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली सुरक्षा संदर्भात. अत्यंत महत्वाचा विषय राज्याच्या दृष्टीने. काय निर्णय घेतले आणि काय आढावा घेतला गेला या बैठकीत?
यापूर्वी देखील आपली राज्य सरकारची इंटरनल जी सिस्टीम आहे त्यांच्याबरोबर एक बैठक झाली होती मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली. परंतु आजची बैठक अतिशय महत्वाची होती, कारण civil defence, army, navy, air force, coast guard यांच्याबरोबर एक बैठक झाली, कोऑर्डिनेशनची बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. सुरक्षेचा विषय महत्वाचा होता आणि आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई ही आपली भारताची आर्थिक राजधानी आहे आणि यापूर्वी देखील अतिरेक्यांनी मुंबईला 26/11 असेल किंबहुना मुंबई साखळी बॉम्ब असतील, मालिका असेल, अशा प्रकारे मुंबईला टार्गेट केलं होतं. त्यामुळे मुंबई एकदम पूर्णपणे मुंबई आणि महाराष्ट्राची सुरक्षा अतिशय फुलप्रूफ असली पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्या या बाबतीमध्ये चर्चा झाली. सरकारच्या वतीने पूर्णपणे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, कोस्टगार्डला पूर्णपणे काय काय सहकार्य हवं त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक डिफेन्स आणि आपलं राज्य सरकार यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, यासाठी नोडल ऑफिसर असले पाहिजे, या बाबतीत देखील चर्चा झाली. म्हणजे जी काय माहिती येईल, इनपुट्स येतील, इमर्जन्सी इंटेलिजन्स येतील आणि त्यामुळे तात्काळ त्याची माहिती डिफेन्स म्हणजे air force, navy, air army, coast guard आपल्या लोकांना देतील. आपलं देखील डिझास्टर मॅनेजमेंट आहे, बाकी सिव्हिल डिफेन्स आहे, ही सगळी जी टीम आहे हे टीमवर्क करण्याचा निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आपले व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, व्हायटल जे काय आपले प्रोजेक्ट आहेत त्याची देखील सुरक्षा या ठिकाणी ते करण्याची या ठिकाणी त्याच्यावर चर्चा झाली. आणि एकंदरीत सायबर सिक्युरिटी ज्या काही आहेत त्या आपलं स्टॉक एक्सचेंज आहे, RBI आहे, या सगळ्याच ज्या काही व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, BRC आहे, मग CST आहे, इतरही ज्या काही आपल्या महत्त्वाच्या ज्या काही संस्था आहेत यांची सुरक्षा देखील त्याच्यावर देखील चर्चा झाली, सायबर सुरक्षेवर चर्चा झाली. आणि जेव्हा अशी काही आवश्यकता भासेल त्यावेळेस आपल्या डिफेन्सला पूर्णपणे राज्य सरकारच्या माध्यमातून जे जे काही आवश्यक आहे हे सगळी मदत देण्याच्या वर देखील निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर ज्या काही चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात मग त्याला देखील काउंटर कसं करायचं हे देखील या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आणि एकंदरीत पूर्णपणे जे आज आपल्या बॉर्डरवर आपले सैनिक लढतायत त्यांचा हौसला बुलंद आहे आणि ते आपल्या तिन्ही दलांचं मी त्या बैठकीत देखील अभिनंदन केलेलं आहे. कारण आपण जशाच तसं धडा त्यांना शिकवलाय. पाकिस्तानला एवढं वाटलं नव्हतं की अगदी लाहोर आणि दुसरे
कराची.
कराची आणि इस्लामाबाद, मुदिरगे या ठिकाणच्या एअर स्ट्रीप ज्या आहेत 12 एअरबेसवर जो काही आपण आपल्या लोकांनी त्यांचा एअरबेसच उखडून टाकलेला आहे. त्यामुळे त्यांना जशाच तसं उत्तर आपल्या भारतीय लष्कराने दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. कारण सीज फायर झाल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी कुरघोडी करण्याचं काम या ठिकाणी पाकिस्तानी लष्कराने केलं आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांना धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी आपल्या लष्कराने केलेलं आहे आणि त्यांच्या मागे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यांनी कुठलाही कॉम्प्रोमाइज या ठिकाणी आपल्या दहशतवादाच्या विरोधामध्ये किंबहुना देशाच्या सुरक्षेमध्ये कुठलीही तडजोड नाही आणि यापुढे आतंकवादी हमले म्हणजे त्याला युद्ध म्हणून ट्रीट केलं जाईल अशा प्रकारची कठोर भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी खूप आपल्या लष्कराने जी कामगिरी केलेली आहे ती अतिशय उत्तम आहे. आणि पाकिस्तानला धडा एवढं वाटलं नव्हतं की 12-13 एअरबेस आपले उडवले जातील आणि म्हणजे जी कारवाई केलेली आहे ती देशवासियांना गौरवास्पद आहे. आणि म्हणूनच त्याचबरोबर आपला जो 720 किलोमीटरचा कोस्टलाईन एरिया आहे, कोस्टलाईन एरिया जिथून हा समुद्रमार्गे कसाव आला होता, त्यावर देखील चर्चा झालेली आहे की जे आपले जे लँडिंग पॉईंट आहेत या लँडिंग पॉईंटवर देखील सुरक्षितपणे आपल्याला त्याची सुरक्षा कशी करायची, त्याचबरोबर जे बोट आहेत आपल्या फिशरमॅनच्या बोटी असतील त्याचं आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे, नाहीतर विदाऊट कोणीतरी एक कुठली अनोळखी बोट येऊन या ठिकाणी येता कामा नये म्हणून त्याला आपण काय त्याला म्हणतो आपण कोड हा जिओ टॅगिंग करू किंवा त्याला कोडिंग सिस्टीम आपण त्यांना दिली तर त्या आयडेंटिफिकेशन त्याचं होईल आणि त्यामध्ये बार कोडिंग करायचं. आणि काही वेळास आपल्या ज्या काही गस्तीसाठी मोठे ट्रॉलर जे आहेत, मध्यम ट्रॉलर आहेत, ते देखील हायर करायचे आणि ते देखील आपल्या कोस्टगार्डच्या मदतीला देण्याचं आणि म्हणजे त्यांचं कोस्टगार्ड, नेव्ही आणि आपले सिव्हिल डिफेन्स यांचं व्यवस्थित कॉर्डिनेशन झालं पाहिजे यावर देखील चर्चा झाली, कारण ते महत्वाचं आहे, कारण समुद्र किनारा आपला 720 किलोमीटर, त्यामुळे फुलप्रूफ अशी चर्चा झाली आणि सगळे आपण महाराष्ट्र आणि मुंबई पूर्णपणे आपण अलर्ट आहोत. कुठल्याही याचा सामना करण्यासाठी पूर्ण आपण आपलं राज्य तयार आहे. नागरिकांनी देखील यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. नागरिकांनी खोट्या अफवांवर विश्वास न ठेवता या ठिकाणी जी खरी जी सूचना येईल सरकारच्या वतीने त्या ठिकाणी आपण हे केलं पाहिजे आणि नागरिकांनी देखील यामध्ये कान डोळे बनून काम केलं पाहिजे. शेवटी हे नागरिकांसाठी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.